नमस्कार, Madhuri's Vlog and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. श्रीराम जय राम जय जय राम. तर श्री महाराजांचा हितोपदेश मी तुमच्यापर्यंत वाचून दाखवते. मनाची स्वस्थता कशाने येईल ते पाहावे. आनंद कुणाला नको आहे? आपल्याला आनंद हवा आहे खरा, परंतु तो मिळण्याकरता जे करायला पाहिजे ते आपण करीत नाही. मागे घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी आठवत राहणे, त्यामुळे आनंदात बिघाड येतो. तसेच उद्याची काळजी करत राहणे, त्यामुळे मनाचे स्वास्थ्यात व्यत्यय येतो. होते जाते हे भगवंताच्या इच्छेने होते. जे काही होतं, चांगलं होतं वाईट होतं, ते सगळ्या भगवंताच्या इच्छेनं होतं. हे मनाने पक्के ठरविल्यावर मग विनाकारण काळजी का करावी? ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे तो प्रत्यक्ष दुखणे भोगीत असताही आनंदात राहू शकेल. म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होतो. भगवंतासाठी एकच दान खरे आहे आणि ते म्हणजे आत्मदान होय. सतत भगवंताच्या नामात राहून देहाची विस्मृती होणे हा आत्मदानाचाच एक प्रकार आहे. परमेश्वर दयेचा सागर आहे. आपल्या बाळाला दुःख व्हावे असे माऊलीला कधी वाटेल का हो? कधीच नाही वाटत. आपल्या मुलांना त्रास व्हावा असं कुठल्याच आईवडिलांना वाटणार नाही. तसेच आपले गुरु, आपण जे गुरु करतो त्या गुरूंनाही आपल्या शिष्याला त्रास व्हावा असं कधीच वाटत नाही. ते कायम तुमच्या पाठीशी उभे राहतात. फक्त तुम्ही त्यांच्यावर श्रद्धा ठेवून, त्यांच्यावर निष्ठा ठेवून आपण पुढे गेले पाहिजे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवला पाहिजे. तर आपण तिला मनापासून हाकच मारित नाही. भगवंताचे नाम जर मनापासून घेतच नाही तर इथेच आपलं सर्व चुकते. तर म्हणून जेव्हा केव्हा वेळ मिळेल आपल्या प्रपंचातनं तेव्हा आपण आपले जे गुरु आहेत त्या गुरूंना आठवावं. 10 मिनटं डोळे मिटून झोपायच्या अगोदरही त्यांचं नामस्मरण करावं. त्यांना सगळं कळत असतं आपला शिष्य कशात आहे, काय आहे. फक्त त्याच्यावर निष्ठा पाहिजे, प्रेम पाहिजे आणि आपण जे कोणी गुरु केले आहेत त्या नामातच आपण राहिलं पाहिजे. ते 10 मिनटं करा, पण बास डोळे मिटून शांत झोपताना झोपल्यावर सुद्धा मनात नुसतं ठेवलं तरी आपल्याला एक आत्मिक समाधान मिळतं आणि त्या आत्मिक समाधानानं आपल्याला केव्हा शांत झोप लागते हे आपल्याला कळत नाही. तर हे मला आलेला अनुभव आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला काही वाटेल तेव्हा तुम्ही बघा शांत डोळे मिटा आणि आपल्या गुरुची आठवण ठेवा. गुरु तुम्हाला कधीही एकटा सोडत नाही. तर म्हणून हा जो हे माझे गुरु आहेत गोंदावलेकर महाराज, त्यांचा हा हितोपदेश आहे, तो मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.